नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राहुल पाटील मुंडे प्रभात सीडतर्फे सर्व शेतकरी बंधूंचे स्वागत करतोय. सर्वप्रथम सर्व शेतकरी बंधूंना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पोहोचलो आपण नांदुरा तालुक्यातील वडती या गावामध्ये आणि वडती गावातील सदन कास्तकार, पेशाने इंजिनिअरिंग असले तरी शेतीसोबत नाळ जुळलेले युवा कास्तकार, सदन कास्तकार आमचे परममित्र शुभमभाऊ कोल्हे आज त्यांच्या शेतामध्ये पोहोचलेला आहे. आणि त्यांचं हे शेत आहे पिंपळगाव राजा नांदुरा नांदुरा रोडवरती आहे. आणि त्यांनी आपल्या या शेतामध्ये प्रभात सीडचे नवीन दर्जेदार वाण, अधिक उत्पन्न देणारे वाण, क्रांतिकारी वाण प्रभात 205 या वाणाची निवड केलेली आहे. आणि आज आपण त्यांच्यासोबत आज त्यांचा अनुभव इथं शेअर करणार आहे आपल्या शेतकरी बांधवांसमोर. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला संपूर्ण परिचय आपल्या शेतकरी बंधूंना द्या.
माझं नाव शुभम शिवाजी कोल्हे, राहणार वडती, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. माझा मोबाईल नंबर आहे 7773962724. आणि मी जे वाण हे घेतलेले आहे प्रभात कंपनीचे 205.
आपण या प्रभात 205 वाणाची निवड केलेली आहे. एकूण किती पाकिटं लावलेले आपण?
मी 2 पाकिटे लावलेले आहे.
2 पाकिटांची निवड केलेली आहे. आणि लागवड दिनांक किती आहे?
लागवड दिनांक 8/6/2024.
म्हणजे आता जवळपास हे प्रभात 205 या वाणाचा कालावधी 70 दिवसांचा झालेला आहे. दादा, तुम्हाला या वाणाचं वैशिष्ट्य काय वाटलं?
मला या वाणांचं वैशिष्ट्य आहे की याची रोगप्रतिकारक शक्ती एकदम मजबूत आहे आणि हे कोणत्याही किडीला एकदम असं अटॅक करत नाही. आणि यांची बोंडांची संख्याही खूप म्हणजे मजबूत आहे आणि जाडी आहे आणि वजनदार बोंड असं वाटून राहिलं मला बाकीच्या वाणापेक्षा मी आतापर्यंत पेरलेले.
अच्छा, बर, अच्छा. तर शुभम भाऊ कोल्हे यांचं थोडक्यात मनोगत आपण ऐकलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की प्रभात सीड्स कंपनीचे जे प्रभात 205 वाण आहे त्यांचं वैशिष्ट्य त्यांनी असं सांगितलेलं आहे की पाते भरपूर आहे, बोंडांची संख्याही भरपूर लागलेली आहे आणि टपोरं बोंड आपल्याला पाहावयास मिळत आहे. इकडे हे बघू शकता तुम्ही, खालपासून तर आखरीपर्यंत याला माल धारणा झालेली आहे. पाते देखील भरपूर लागलेले आहे आणि 30-30 40-40 कैऱ्या पक्क्या झालेल्या आहे. आणि विशेष म्हणजे या जे बोंड आहे ते बोंड 5 पाकळीचं बोंड आपल्याला पाहावयास मिळत आहे. 1 2 3 4 5 असं 50 ते 60% आपल्याला या झाडाला हे 5 पाकळीचं बोंड पाहावयास मिळत आहे. आणि विशेष म्हणजे हे जे वाणावरती लवाचं प्रमाण जास्त आहे आणि केसाळ असल्यामुळे याच्यावर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव कमी आहे, त्यामुळे तुमचा फवारणीचा खर्च फार कमी होतो आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये तग धरून राहण्याची कॅपॅसिटी या प्रभात 205ची आहे. हे झाड झुपकेदार डेरेदार वाढणारं वाण आहे, अधिक उत्पन्न देणारं वाण आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की पुढील वर्षी 2025 हंगामामध्ये आपल्याला प्रभात सीड्स कंपनीचे नवीन क्रांतिकारी वाण प्रभात 205 या वाणाची निवड करायची आहे. तरी दादा, आपण काय शेतकरी पुढील वर्षी आपल्या शेतकरी बंधूंना काय मेसेज द्याल?
मी सर्वांना एकच विनंती करतो की आपण प्रभात 205 हे वाण जरूर लावावे. चांगले वाण आहे, दर्जेदार वाण आहे आणि बोंडांची संख्या खूप मस्त आहे. मी एकच विनंती करतो की पुन्हा एकदा प्रयत्न करून बघा आणि लावून बघा.
नक्कीच दादा, शुभम भाऊंना अतिशय चांगलं हे प्रभात 205 वाण वाटलेलं आहे आणि पुढील हंगामात देखील शेतकऱ्यांनी कमीत कमी आपल्या शेतामध्ये 2 पाकिटे प्रभात 205 या वाणाची निवड करायला पाहिजे. धन्यवाद.